हॅलो मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल आणि मजेतच असाल अशी आशा व्यक्त करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, व्हिडिओ सुरू झाला आहे सेरेमनी बँकट या नावापासून. तर हे नाव बघून तुम्हाला कल्पना आली असेल की हा कुठला तरी समारंभाचा हॉल आहे. सगळ्यात पहिले समोर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती दिसलेली आहे. तर सगळ्यांनी गणेश भक्तांनी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि सेरेमनी हॉल मी तुम्हाला पूर्ण 360 डिग्रीमध्ये दाखवतो. या झुंबर जे होतं याने माझं खूप आकर्षित केलं होतं मला, त्यामुळे झुंबरला आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. आणि आता आपला जिकडे कार्यक्रम आहे आपण तिकडे चाललो आहे. तर बरं, आपला कार्यक्रम कसला आहे? तर कार्यक्रम म्हणजे आपण एका इव्हेंटला आलेलो आहोत. आपल्याला इथे आमंत्रित करण्यात गेलेलं आहे. हा इव्हेंट आहे हर्बल लाईफ चा. हर्बल लाईफ म्हणजे न्यूट्रिशनचे प्रोडक्ट असतात, ते घेण्यासाठी, त्याचा नॉलेज घेण्यासाठी इथे आलो आहे. आणि इथे भरपूर प्रचंड गर्दी होती. इतकी गर्दी होती की मला सगळ्यात शेवटची चेअर मिळाली बसण्यासाठी. एवढी भयंकर गर्दी इथे लोकांनी केलेली होती. आणि पुढे बघू शकताय तुम्ही स्क्रीनवर, तिकडे सगळं नॉलेज देत होते, सगळ्या चांगल्या गोष्टी. आणि बरेच मोटिवेशनल स्पीकर आले होते, ते मोटिवेशनल स्पीच देत होते. अशा प्रकारे हा सगळा कार्यक्रम चालू होता. त्यानंतर आता आपल्याला ज्यांनी इन्व्हाइट केलं होतं आपण त्यांना आता भेटणार आहोत. हे बघा, यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं, आपण यांना भेटलो आहे. आणि इथे आपल्याला सगळ्यात मोठ्या युट्यूबर मिसेस वैशाली रवींद्र गोसावी या भेटल्या आणि त्यामुळे माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांचा स्वभाव जसं त्या व्हिडिओमध्ये आहेत तशाच त्या रिअल लाईफमध्ये सुद्धा आहेत, तर फार फार बरं वाटलं. आणि आता आपण वळूया जेवणाकडे.
हे बघा, हे जेवत आहेत. इकडे बघून हाय तर करा. या बघा, या फेमस युट्यूबर आणि हा बोक्या बघा. ए, इकडे बघ रे.
तर अशा प्रकारे कार्यक्रम झाला, आमची जेवणं झाली. त्यानंतर हे जे हर्बल लाईफचे न्यूट्रिशनचे प्रोडक्ट आहेत ते हा आमचा धीरज म्हणजे उर्फ बोक्या आम्हाला हे सगळं समजवत होता की लहान मुलांचं कोणतं आहे, उंचीसाठी कोणतं आहे, जाड व्हायसाठी कोणतं आहे, बारीक व्हायसाठी कोणतं आहे, अशा बऱ्याच गोष्टी धीरजने समजवल्या. त्यानंतर ही बघा, ही श्वेता आहे, श्वेता दिदी. तर श्वेता दिदी पण आम्हाला भेटायला आली होती. आमची यूट्यूबची परिवारातली ती आहे, आमची बहीणच आहे. आणि सोबत वैशाली काकी आहेत. आणि हे बघा, इथं आम्ही बसलेलो होतो आणि आता यूट्यूबर्स सगळे एकत्र आले, त्यामुळे मग काय आता व्हिडिओ तर होणारच. आणि हे बघा, धीरज आमच्या अंगावर असं हे ते रंगीबेरंगी कागद उडवत होता आणि आम्हाला व्हिडिओ काढण्यात डिस्टर्ब करत होता. त्यामुळे आम्ही असंच हसी मजाक करत होतो.
वेळात वेळ काढून श्वेता इथे इव्हेंटमध्ये आम्हाला भेटायला आली होती, त्याबद्दल श्वेता तुझे खूप खूप आभार. आणि त्यानंतर हे बघा वैशाली काकी आहेत, ही आमची छोटीशी बहीण आहे चैताली आणि धीरज. तर वैशाली काकी या स्वभावाने खूप खूप चांगले आहेत, अगदी डाऊन टू अर्थ आहे. आणि त्यांना सगळं मार्गदर्शन करणारे आमचे रवींद्र काका, ते मात्र इथे नव्हते, आम्ही त्यांना खूप खूप मिस केलं. ते जर असते तर बापरे, मग अजून कार्यक्रमाला चार चांद लागले असते. आणि आता वैशाली काकींचं मत ऐकूया.
तर बरेच जण काय करतात, व्हिडिओ बघतात आणि खूप छान सपोर्ट पण करतात, पण काय करायचं, त्या व्हिडिओच्या नादांना सबस्क्राईब करायचे विसरून जातात. अतुलची खूप छान आयडी आहे, व्हिडिओ पण खूप छान असतात, पण पाहिजे तसं आहे ना तुम्ही रिस्पॉन्स देत नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की एक मराठी मुलगा किंवा मुलगी पुढे जात असेल ना तर त्यांना तुम्ही सपोर्ट करा. बरेच बाहेरचे लोक येऊन प्रगती करताय, मग एक मराठी मुलगा जर पुढे जात असेल तर हरकत काय? त्याच्याकरता ना मी तुम्हाला सांगेल, शक्य असल्यास ना तुम्ही आमच्या अतुलला नक्की सबस्क्राईब करा, खूप छान असे लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास ना छान छान कमेंट्स करा. म्हणजे तुमच्या कमेंटच्या मार्फत ना आम्हाला काहीतरी प्रोत्साहन भेटतं, असं वाटतं की अजून काहीतरी नवीन करावं. तुला काय वाटतं?
येस, मला पण तेच वाटतं.
म्हणजे आमचा हा अतुल आहे ना, म्हणजे त्याची काकीच आहे मी, म्हणजे खूप छान असं रिलेशन आहे आमचं.
सगळ्यांनी
आम्ही पहिल्यांदा भेटलोय, आपण 2 वर्षापासून आम्ही खूप छान कॉन्टॅक्टमध्ये बोलतो चालतोय. पण मी एकच सांगेल, त्याला आहे ना फार कमी बोलायला आवडतं, पण असं नाही ना, बोललं पाहिजे, पण तो बोलत नाही.
हर्बल लाईफच्या माध्यमातून आज भेटीचा योग आलाय, खूप खूप छान वाटतंय आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता हर्बल लाईफचे हे प्रोडक्ट्स आहेत, तुम्ही पण हे प्रोडक्ट्स ट्राय करा सगळ्यांनी. आणि हा कचरा परत आमच्या
अतुलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा.
अंगावर आलेला आहे.
खरंच खूप छान अशा कमेंट करा आणि त्याला सपोर्ट करा.
येस, बाय करून टाका आता सगळ्यांनी, नाही तर लय
बाय बाय.
बाय.
लय मोठा ब्लॉग होऊन जाईल. बाय, पुन्हा भेटू आपण सगळेजण.
असं छानसं मत वैशाली काकींनी आणि श्वेताने मांडलंय आणि टाळ्यांच्या गजरात त्यांचं सगळ्यांनी स्वागत पण केलेलं आहे. आणि हा बघा धीरज मस्ती करत होता, त्यामुळे मी त्याला घेऊन बसलो होतो की मस्ती करू नको म्हणून, थोडा शांत बस. आणि आता हे इथे मिस्टर अँड मिसेस बडगुजर ज्यांनी आम्हाला इथे बोलवलं होतं त्यांची कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आम्ही इथे आलो आणि त्यांनी आम्हाला या हर्बल लाईफ या प्रोडक्टबद्दल एवढी माहिती दिली, अक्षरशः त्यांनी आम्हाला बसवलं आहे. बघा किती सुंदरतेने शांत पद्धतीने समजावून सांगत आहेत. त्यांनी हर्बल लाईफमधल्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी सगळं सगळं सांगितलं. आणि विशेष म्हणजे आनंद असा झाला की बडगुजर मॅडम या आमच्या आईच्या माहेरच्याच निघाल्या आणि हे सर पण आमच्या गावचेच आहे, खानदेश भागातीलच आहेत दोघीजणं. त्यामुळे अजूनच आनंद झाला की आपली माणसं फार पुढे जात आहेत. त्यानंतर मॅडमचं हे जे हर्बल लाईफचं जे आहे तो बिझनेस कसा पुढे वाढवायचा, म्हणजे जर तुम्ही न्यूट्रिशन प्रोडक्ट जर खात असाल तर तुम्ही खाऊ पण शकता, पण यातून तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर ते तुम्ही कसं सेल करायचे, काय करायचं, आणि हे अगदी गमती जमती आणि विनोदाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. तर आता आपली निघण्याची वेळ झाली आहे. कार्यक्रमातून सगळे निघालेत आणि आपण सगळ्यात शेवटी जातोय, कारण आपल्याला सगळ्यांच्या भेटीगाठी करायच्या होत्या. त्यामुळे हा सुंदर असा एक्झिट आहे. बाहेर बघू शकता तुम्ही किती मस्तपणे सजवलेला आहे.
खरं म्हणजे तर इथून जायची इच्छा होत नव्हती, पण जायचं होतं, कारण पुढेही बरीच कार्यक्रम होती. आणि त्यानंतर आता ही आपले काही यांच्यासोबत घालवलेले काही क्षण, काही फोटोग्राफ्स आपण अशी मेमरी साठवून ठेवलेली आहे, कारण हीच मेमरी असते, ही आयुष्यभर आपल्यासोबत असते. तो क्षण तर निघून जातो, पण या आठवणी आपल्याला आयुष्यभर दिलासा देऊन जातात. तर असा खूप सुंदरसा दिवस माझा श्वेताबरोबर, चैताली, धीरज, वैशाली काकू, बडगुजर मॅडम आणि हर्बल लाईफच्या संपूर्ण टीमसोबत गेला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा आणि तुमच्या छान छान कमेंट्स मला अपेक्षित आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत thank you.